नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आई कधी थकलेली दिसली नाही. खरं तर आम्ही कधी तिला "आई, बस जरा" असं म्हटलो नाही. कारण ती कधी थांबतच नव्हती. सकाळ झाली की आधी उठणारी आई, रात्री सगळे झोपल्यावरही शेवटी दिवा बंद करणारी आई. आमच्यासाठी ती कायम आईच होती. माणूस म्हणून कधी पाहिलंच नाही. लहानपणी वाटायचं, आई म्हणजे कामासाठी जन्मलेली असते. स्वयंपाक, भांडी, कपडे, आम्ही, बाबा, घर. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तेच. ती कधी आजारी पडली नाही, कधी तक्रार केली नाही, कधी थकल्याचं दाखवलं नाही. आम्हाला वाटायचं, आई खूप स्ट्राँग आहे. पण एक दिवस मला काहीतरी वेगळं दिसलं. त्या दिवशी सकाळी शाळेला उशीर झाला होता. मी पटकन तयार होत होतो. आई चहा करत होती. तिच्या हातांकडे सहज नजर गेली आणि मी थांबलो. ते हात. ते माझ्या ओळखीचे होते, पण तरीही अनोळखी वाटले. फाटलेली कातडी, ठिकठिकाणी चिरा, काही ठिकाणी जुन्या जखमांचे डाग, नखं काळवंडलेली आणि बोटांवर सततचा कडकपणा. मी पहिल्यांदाच ते हात नीट पाहिले. "आई, तुझे हात असे का झालेत?" मी सहज विचारलं. आई हसली. तोच नेहमीचा हसू. "अरे, काही नाही, कामामुळे." आणि विषय संपवला. पण माझ्या मनात तो विषय संपला नाही. त्या दिवशी शाळेत लक्षच लागलं नाही. आईचे हात डोळ्यांसमोर फिरत राहिले. मला आठवलं, लहान असताना हात धरून चालायला शिकवले ते हेच हात. रात्री ताप आला की कपाळावर ठेवले ते हेच हात. भाकरीचा पहिला घास माझ्या तोंडात देणारे ते हेच हात. पण कधी विचारलं नव्हतं, ह्या हातांना कधी वेदना होतात का? त्या संध्याकाळी मी लवकर घरी आलो. आई कपडे धुत होती. पुन्हा तेच हात. थंड पाण्यात, साबणात सतत हालचाल. "आई, बस ना जरा," मी म्हटलं. ती हसून म्हणाली, "अरे, कपडे राहतील मग." ती कधीच "मी थकले" म्हणाली नव्हती. पण तिचं शरीर सगळं सांगत होतं. हळूहळू मला तिचा दिवस दिसू लागला. पहाटे उठणं, सगळ्यांचा डबा, घर साफ, मग शेतावर काम, दुपारी परत येऊन स्वयंपाक, संध्याकाळी परत काम, रात्री उशिरा भांडी आणि मध्ये कुठेच आई. तिचं नावसुद्धा कोणी घेत नव्हतं. ती फक्त आई होती. एक दिवस मी तिच्या खोलीत गेलो. तिच्या साडीच्या घडीतून एक कागद खाली पडला. तो जुन्या डॉक्टरांचा रिपोर्ट होता. हातामध्ये सांध्यांची सूज, वेदनादायक क्रॅकिंग, काम कमी करावे असा सल्ला. काम कमी करावे? मी रिपोर्ट हातात घेऊन थबकलो. आईला कधी डॉक्टरकडे गेल्याचं आठवत नव्हतं. मी थेट विचारलं, "आई, तुला दुखतंय ना?" ती थांबली. पहिल्यांदाच. मग हळूच म्हणाली, "थोडं." ते थोडं खूप मोठं होतं.
"मग का सांगितलं नाहीस?" मी विचारलं. ती म्हणाली, "सांगून काय होणार? काम तर करावंच लागतं." त्या एका वाक्यात तिचं सगळं आयुष्य होतं. आईसाठी वेदना वैयक्तिक नव्हत्या, त्या जबाबदारीचा भाग होता. त्या रात्री मी झोपलो नाही. पहिल्यांदाच आई रडत होती हे जाणवून. दुसऱ्या दिवशी मी तिच्या हातांसाठी क्रीम आणली, औषध आणलं. ती हसली. "कशाला एवढं करतोस?" मी म्हणालो, "कारण तुझे हात माझं आयुष्य उभं केलं आहे." त्या दिवशी तिने काही बोललं नाही, पण डोळे भरले. हळूहळू आम्ही सगळे बदललो. आईला थोडं थांबायला शिकवलं, कामे वाटून घेतली. पण एक गोष्ट मात्र उशिरा कळली. आईचे हात फक्त जखमी नव्हते, ते मौनाचे होते. त्या हातांनी कधीच आपली कथा सांगितली नाही, आम्हीच ऐकली नाही. आज आई वयस्कर झाली आहे, हात अजूनही तसेच आहेत. पण आता मी ते हात धरतो. आणि मला कळतं, आई कधीच थकलेली दिसली नाही, कारण तिला थकण्याची परवानगीच नव्हती. जर तुमच्या घरात आई असेल, तर आजच तिच्या हातांकडे पहा. तिथे तिचं अख्खं आयुष्य लिहिलेलं आहे. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच हृदयाला स्पर्श करणाऱ्या कथा ऐकण्यासाठी Swati Motivational Story चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.